हे बघा, आपली भाजी तयार होते. तर थोडी उकळी आली, घट्ट झालं का समजा आपली भाजी तयार झाली. मग मस्तपैकी ताव मारूया पावभाजीवर. आजचा मेनू पावभाजी. ही भाजी यात गाजर, बटाटा, बीट, फ्लॉवर, वाटाणे हे सर्व सर्व शिजवून घेतलेलं आहे. आणि पावभाजी तयारी करत असताना टोमॅटो कापते, प्लस ही सोबत ही शिमला मिरची देखील कापलेली आहे. आणि भाजी तयार व्हायच्या अगोदर आपण कांद्याची फोडणी दिलेली आहे. त्या कांद्याच्या फोडणीत यात आले लसणाची पेस्ट जाईल, टोमॅटो वगैरे जे कापलेले आहे ते जाईल, मग भाजी तयार होईल. पाव काय घरी करता येत नाही, पाव आणायला पाठवलं बेकरीत. अशा प्रकारे ती भाजी एकदम तिची पेस्ट सारखं करावं लागते, मिक्स करावं लागते. आज काय ते भांडं आणलेलं नाही, त्यामुळे आम्ही घरातनंच ते तांब्या उलटा करून त्याची हा पूर्ण गार करायचा असतो. हा पूर्ण गार करून मग तो आपल्याला जे पेस्ट वगैरे टाकलेली असते त्याच्यात मिक्स करावं लागतं. ते लालसर झालेले आहे फोडणी. आता फोडणीमध्ये सर्वप्रथम टोमॅटो चांगला व्यवस्थित घ्यायचा, मिक्स करायचा. शिमला मिरची देखील टाकायची.
वाफेवर
अशा प्रकारे शिमला मिरची आणि टोमॅटो कापलेले बारीक चिरलेले आहेत टाकून 2-3 मिनिटासाठी ते झाकून ठेवावे.
अशा प्रकारे फ्लॉवर वगैरे आणि बीट वगैरे जे काय गाजर वगैरे टाकलं त्याचा आपण खूप त्याचा गाल केलेला आहे पूर्ण मिक्स करून. तो गाल आता आपण ही प्लेट उतरवून त्यात जे आपण पेस्ट टाकले, जे आपलं वाटण आपण केलं आहे त्याच्यात मिक्स करावं लागेल. चांगलंच मिक्स झालेली शिमला मिरची, टोमॅटो वगैरे. अस्सल पावभाजी गाडीवरील भाजी तयार होणार आहे ते जाणवते. आले लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर तिखटपणा भाजीमध्ये जाणवेल. तसेच हळद, मसाला, तरी मसाला देखील टाकला जातो. तरी मसाल्याने कसा थोडा असं बघितला लाल जरब दिसेल आणि तरी वरती असल्यासारखं वाटेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला. आपल्या घरी सर्व घरच्या घरी, हॉटेलमध्ये जायची गरज नाही. भाजी तयार होते, पाव आणायला गेलेले. बापरे, भयानक एकदम एकदम लाल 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 लाल.
आणि त्या झालेल्या पेस्टमध्ये आपण आपली भाजी मिक्स केलेली आहे. हे बघा, आपली भाजी तयार होते. तर थोडी उकळी आली, घट्ट झालं का समजा आपली भाजी तयार झाली. मग मस्तपैकी ताव मारूया पावभाजीवर. मीठ टाकायचं राहिलं होतं, चवीनुसार आता मीठ टाकावं लागेल. हे मीठ सर्व काही मिक्स केलं, झाकून ठेवलं. आता जरा 3-4 मिनटं ब्रेक घेऊया, त्याच्यानंतर भाजी तयार होईल. हे बघा, पावभाजी
बस बस.
एवढे गाजर खाणार आहे का?
गाजर मला.
आणि बीट आहे का चांगलं? चला आम्ही पण खातो आता. 3-3 पाव वाढले, 2 पाव शिल्लक झाले.